तोडकर हवामान अंदाज प्राईम मेंबरशिप लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. बंधूंनो, आज आहे पंधरा जून. राज्यामध्ये विविध ठिकाणी कालच्या सारखी कंडिशन आपल्याला संध्याकाळपर्यंत पाहायला मिळणार आहे. यामध्ये भाग घेण्याची टक्केवारी कालच्या सारखीच असणार आहे. काल ज्या भागामध्ये पाऊस पडलाय त्या तुलनेमध्ये आज सतत सोडणाऱ्या भागांना सुद्धा काही अंशी प्रमाणात तो भाग घेणार आहे. यामध्ये सांगली, सोलापूर तर नेहमीप्रमाणेच असणार आहे, पण विशेष करून नांदेड जिल्हा, हिंगोली परिसर, अकोला, बुलढाणा जिल्ह्यामध्येही आज बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी असणार आहे. त्याचबरोबर जालन्यामधल्या सर्व तालुक्यामध्ये काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. तसेच जळगाव, पाचोरा, वरणगाव, जायगाव या भागातही पावसाची मजल आज चांगल्या प्रमाणात दिसते. पावसाची शक्यता दुपारनंतर साडेचारच्या पिरियडलाही दाखल होण्याचे चान्सेस आहेत. अकोल्यामध्ये पातूर वगैरे भागात देखील ही कंडिशन आपल्याला पाहायला मिळणार आहे. बंधूंनो, नेहमी आपण प्राईम मेंबरशिपमध्ये सांगितल्याप्रमाणे ही कंडिशन अठरा जून नंतर मान्सूनमध्ये रूपांतर होऊन या पावसाच्या सरी सर्वाधिक कोसळणार आहेत. तर आजची कंडिशन आपण थोडक्यात जाणून घेऊया. लातूर जिल्हा, सोलापूर, धाराशिव, बीड जिल्हा, जालना जिल्हा या भागामध्ये पस्तीस ते पंचवीस टक्के पावसाचा अंदाज आहे. म्हणजे पंचवीस ते पन्नास पंचवीस टक्के भाग घेण्याची शक्यता दाट आहे. यामध्ये नागपूर, चंद्रपूर, गोंदिया भागात देखील पावसाची शक्यता अधिक दिसते. मित्रांनो, सतत भाग सोडणाऱ्या भागांना देखील आज मात्र नका सकारात्मक तुरळक ठिकाणी पण नकारात्मक बऱ्याच ठिकाणी कंडिशन असणार आहे. तर आपण डायरेक्टली आता अठरा जूनचा कंडिशन काय आहे थोडक्यात सांगूयात, कारण की सतत सोडणाऱ्या भागांना या पावसाची अपेक्षा आहे आणि नेहमी पडत असलेल्या भागांना मात्र पाऊस हा काही दिवसासाठी विश्रांतीची गरज आहे. मात्र सतत पडणाऱ्या भागांना या तीन दिवसही पावसाची शक्यता जाणवते आहे. तर अठरा जूनची कंडिशन थोडक्यात लक्षात घेऊया. अठरा जूनला सोलापूर, सांगली, अहमदनगरच्या सर्व तालुक्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यामध्ये, ज्यामध्ये वैजापूर, कन्नड, सिल्लोड परिसर येतोय, मालेगाव, जळगाव जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यामध्ये पाऊस असणार आहे. पावसाची भाग घेण्याची टक्केवारी आज पंधरा जूनची ही पस्तीस ते पंचवीस आहे, तर त्या काळामध्ये पासष्ट ते सत्तर टक्क्यावरती जाणार आहे. जालन्यामध्ये सर्वाधिक टक्केवारीची नोंद होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा ही टक्केवारी वाढणार आहे, पण संध्याकाळच्या वेळेला ही कंडिशन आपल्याला पाहायला मिळणार आहे. हिंगोली, वाशिम, अकोला यामध्येही साठ ते पंचावन्न टक्के कंडिशन असणार आहे. अमरावती, नागपूर जिल्ह्यातही पंचावन्न ते साठ टक्के ही कंडिशन असणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये साठ ते पासष्ट टक्के राहील, जालन्यामध्ये साठ ते पासष्ट टक्के असणार आहे. लातूरमध्ये सुद्धा ही कंडिशन पंचावन्न ते चाळीस टक्क्यावरती असणार आहे, पन्नास टक्क्यावरती असणार आहे. एकंदरीत राज्यातला हा आढावा थोडक्यामध्ये होता. मित्रांनो, मान्सून हा अठरा जून नंतर आपला प्रवास सुरू करतोय आणि साठ ते पासष्ट टक्के म्हणजे आता जी पंचवीस ते पस्तीस टक्के भाग जो वाढलेला आहे यामध्ये काही सतत सोडणाऱ्या भागांना देखील मध्यम स्वरूपाच्या हलक्या सरी कोसळला आहे, पण पेरणीयोग्य तो पाऊस नाहीये. मात्र अठरा जून नंतर हा पेरणीयोग्य पाऊस सतत सोडत असणाऱ्या भागांना देखील होणार आहे.
तर थोडक्यात तुम्ही ही टक्केवारी पाहिली तर आता अठरा तारखेनंतरची टक्केवारी अशा पद्धतीने असणार आहे. अठरा ते वीस या कालावधीमध्ये साठ पासष्ट टक्के अशीच असणार आहे. मात्र बावीस तारखेनंतर बावीस, चोवीस, पंचवीसच्या कालावधीमध्ये ही टक्केवारी अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्क्यापर्यंत जाणार आहे. त्यामुळे एकंदरीत पंचवीस तारखेपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये पाऊस हा अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्के बरसेल आणि सव्वीस पर्यंत शंभर टक्के भाग मात्र व्यापलेला असेल. धन्यवाद. जय शिवराय मित्रांनो.